काही लाडक्या बहिणींवर होणारा अत्याचार, अन्याय, यामध्ये मी त्यांची नावं घेत नाही. तक्रार केली की खोटे गुन्हे दाखल होत आहेत, आम्हाला अन्याय होतोय, खोट्या तक्रारी देत आहेत, घाबरवतायत. पण मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, कुठलंही बेकायदेशीर काम करू नका, खोट्या तक्रारीला संधी देऊ नका आणि कोणी दबाव आणत असेल त्या दबावाला बळी पडू नका. आणि जर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर गाठ एकनाथ शिंदे बरोबर आहे. मग कोण काय काय करत होतं ते सगळं मला माहित आहे, कोणी काय काय केलंय तेही मला माहित आहे. मी शांत आहे, चुपचाप आहे, शांत राहू द्या. माझ्याकडे सगळी अंडी पिल्ली सगळ्यांची असतात. मी कुणाला त्रास देत नाही, मी कुणा आडवा जात नाही, पण माझ्यात आडवा आला तर त्याला आडवा केल्याशिवाय राहत नाही.